बेळंकीत तानाजी सातपुते यांच्या प्रचाराचा श्रीफळ वाढवून शुभारंभ. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचाराचा शुभारंभ बेळंकी येथे श्रीफळ वाढवून करण्यात आला. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मोहन वनखंडे समर्थक सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने श्री हनुमान मंदिर येथे श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वांच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली. बेळंकी येथील मुख्य मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. बाजारपेठेतील सर्व दुकानदार, व्यापारी, भाजी विक्रेते या सर्वांना माहिती पत्रके देऊन मशाल चिन्हाचे बटन दाबण्याविषयी सांगण्यात आले. विशेष म्हणजे या प्रचार फेरीमध्ये भाजपचे काही कार्यकर्ते उत्साहाने समाविष्ट झाल्याचे दिसून आले. एकंदरीत तानाजी सातपुते यांच्या प्रचाराला चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे निदर्शनास आले. पाहूया यावेळी बोलताना शिवसेना कार्यकर्ते शीतल पाटील म्हणाले.
आज मिरज विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ हनुमान मंदिर येथे नारळ फोडून प्रचारास शुभारंभ केलेला आहे. तर या प्रचारानिमित्त सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं परा आभार. यानंतर अडीच वर्षाच्या मागे जे उद्धव साहेबांचं जे सरकार होतं, महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार चांगल्या पद्धतीने काम करत असताना या गद्दारांनी हे सरकार पाडलं. शिवशाहीचं सरकार होतं, सर्वसामान्यांचं सरकार होतं, शेतकऱ्यांचं सरकार होतं. त्याबरोबरच उद्धव साहेबांनी कोरोनाच्या काळात जे काम केलं होतं, कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी या महाराष्ट्रात आपलं स्वतःचं घर असल्यासारखं महाराष्ट्राला सांभाळलं. आणि आम्ही आता सध्या उद्धव साहेबांचं पुन्हा एकदा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री म्हणून पाहण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून बेळंकीतील सर्वच शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस सर्वजण मिळून आणि मिरज विधानसभेचे तानाजीदादा सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.